पुढचे कवी तरुण कवी आहेत मस्के, त्यांना मी पाचारण करतो. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आणि मी पुन्हा विवेक मोरे यांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि सूत्रसंचालन आपल्या ताब्यात घ्यावं.
मी रविकिरण मस्के, संपूर्ण कर्तृत्व म्हणजे शैक्षणिक बालपण वगैरे सर्व भिवंडी, त्यानंतर कार्य कर्तृत्व सर्व डोंबिवली. सर, तुम्ही आमच्या शाळेत आला होता, शांतीनगर विद्यालय डोंबिवली. त्यावेळेस तुम्हाला ऐकण्याचा योग आलेला होता आणि आनंद वाटला की आज आपण कार्यक्रमाला येत आहे म्हणून आवर्जून आलेलं आहे. रविकिरण मस्के माझं नाव आणि आता सध्या आणि नेहमीच बहुजन समाज एकत्र व्हावा ही चळवळ फार पूर्वीपासून चालत आलेली आहे, आज पण चालत आलेली आहे. पण बहुजन समाज एकत्र होताना बहुजनांमधल्या काही संकल्पना आहेत त्या सुद्धा स्पष्ट झाल्या पाहिजे. खूप अंधश्रद्धा आणि खूप गैरसमज बहुजनांमध्ये आहेत बाबासाहेबांबद्दल किंवा महापुरुषांबद्दल, त्यामुळे हा समाज एकत्र येण्यासाठी खूप काही अडचणी आहेत. एक जागृत गीत आहे जलसामधलं, ते मी सादर करतो. फुले शाहूच्या महाराष्ट्राला, फुले शाहूच्या महाराष्ट्राला, जागृत करूया बहुजनाला, फुले शाहूच्या महाराष्ट्राला, जागृत करूया बहुजनाला, फसू नका आता ब्राह्मणी काव्याला, फसू नका आता ब्राह्मणी काव्याला, एकजूट होऊन द्या टोलस टोला, फुले शाहूच्या महाराष्ट्राला. शिवराय आमुचा बहुजन त्राता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता, गुरुप्रेरणा होती जिजाऊ माता, संत तुकोबांच्या जागू वचनाला, संत तुकोबांच्या जागू वचनाला, एकजूट होऊन द्या टोलस टोला, फुले शाहूच्या महाराष्ट्राला. श्री शिक्षणे दिले क्रांतिबा फुल्यांनी, जागृत केल्या स्त्रिया माईनी आज आम्ही जगतो स्वाभिमानाने, गाडूनी टाका पोथी पुराणाला, गाडूनी टाका पोथी पुराणाला, जागृती करूया बहुजनाला, फुले शाहूच्या महाराष्ट्राला. बाबासाहेबांनी दिली स्वातंत्र्य समता, संविधान शिल्पकार राष्ट्र निर्माता, संकुचित राहू नका एक व्हा आता, लाजू नका हो जय भीम बोला, लाजू नका हो जय भीम बोला, एकजूट होऊन निघा टोलस टोला, फुले शाहूच्या महाराष्ट्राला, जागृत करूया बहुजनाला, फसू नका आता ब्राह्मणी काव्याला, एकजूट होऊन द्या टोलस टोला, फुले शाहूच्या. धन्यवाद.